हे पण कमेंटमध्ये जरूर सांगा, है की नाही? म्हणजे कोणाला आपल्याला माहिती होईल भावाची पण. या मित्रांनो, लाईव्हला या झटपट झटपट. आता आपण लाईव्हला आले का मग आपण सविस्तर त्या विषयाला सुरुवात करू, आहे की नाही? म्हणजे विषय काय आहे की मोसंबी का तुमच्याकडे आहे का नाही आहे उत्पादन काय माहित, पण आमच्याकडे भरपूर आहे आमच्या पट्ट्यामध्ये. कारण आमच्याकडे कसं आहे मित्रांनो, पाणी जादा आहे. जेवढं सागराचा जेवढा परिसर आहे हा एक आहे आणि आजूबाजूला शेतकरी लोकांनी भरपूर प्लेनी केलेले आहे. त्याच्यामुळे इकडे आमच्याकडे कसं आहे, ऊस मोसंबी हे थोडी महत्वाचे पीक आहे, है की नाही? बाकी मग आहे समजा कपाशी आहे, तूर आहे, काही थोडंफार सोयाबीन पण घेतात, हे अशी पण माल आहे. पण सगळ्यात मेन माल काय येतोय की बुवा ऊस आणि मोसंबी. मोसंबी आणि ऊस हे सगळ्यात जास्त आमच्याकडे घेतले जाते उत्पन्न. तर तुमच्याकडे काय आहे नाही आहे ते पण सांगा, उत्पन्न पण. आणि दुसरी गोष्ट बुवा, भाव काय आहे मोसंबीचा? तर तुम्हाला विषय काय मित्रांनो, आम्हाला चौखडा आता ते डोक्यामध्ये आहे, कारण आमच्याकडे मोसंबीची बागा असल्यामुळं की आम्ही तुमच्याकडे विचारतोय समजा भाव काय आहे काय नाही. तुमच्याकडे असल्या म्हणजे मोसंबीचं उत्पादन जर तुमच्याकडे असले तर ते तुमच्या बी फायद्याचे आहे, कारण आमच्या इकडचे भाव कसं किंवा सध्या 30, 32, 25, 22 अशा पद्धतीने चालू आहे. म्हणजे माल पाहून व्यापारी लोक मागतात, काय त्याला आता आहे की नाही. आपण कसं मित्र हे चॅनल एक झालंय आता. तर एक दिवस म्हणजे माझं कसं राहतं की युट्यूबचे दोन चॅनल आहे, एक दिवस एक, एक दिवस ते, आणि ते येतंय आपलं चालतंय, फेसबुक चालतंय एक असं. पण मग आपण भाव काय आहे की बाबा भावाची एक माहिती होण्यासाठी आपण ते विषय घेतला मित्रांनो. कारण सध्या कसं आहे, आता शेवटचं पिरियड राहिलं मोसंबीचं, म्हणजे आता शेवटचे दिवस राहिले, कारण आता लईत लई डिसेंबर पर्यंत काही लोक ठेवतात माल, आहे की नाही, जवळपास ज्यांचे माल टिकू शकतात, ज्यांचे माल मोसंबी दम धरतात. आता काही सौदे आमच्याकडे 1 डिसेंबर पर्यंतचे, म्हणजे 1 डिसेंबरला तोडे, काही असे सौदे झाले, काही सौदे महाग झाले, परत ते व्यापाऱ्यांना काय केलंय की कमी करून टाकले, म्हणजे असे बी घटना घडल्या. म्हणजे आता सध्या काही आता आमच्याकडे जवळपास अजून भरपूर मोसंबी बाकी आहे आमच्या पैठण तालुक्यामध्ये पण. म्हणजे आमचा जो तालुका आहे पैठण, इथं बी भरपूर मोसंबी बाकी आहे अजून. आता काय भाव येईल त्याचं काही सांगता येत नाही. आता काय झालं की बुवा आता थोडं मध्ये सुधारणा झालती, परत ते व्यापारी लोक सांगतात भाव नाही, मार्केट नाही, हे परत झालं चालू. आता रिवाज आले का नाही आले काही समजायला, यंदा काहीच समजाना मोसंबीच्या बाबतीत. म्हणजे गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यामध्ये 55 ते 50 हजारपर्यंत मोसंबी गेली. म्हणजे आपण गेल्या वर्षी 30 हजाराला विकली, 30 हजाराला विकल्यानंतर एक 10-15 दिवसामध्ये परत भाव वाढले, म्हणजे 55, 50, 55 पर्यंत गेले ह्याच महिन्यामध्ये. आणि यंदा कसं की यंदा काही समजायला तयार नाही, काय हो राहिले काही समजाना. म्हणजे मार्केटचा दोष आहे का व्यापारी लोक काय करू राहिले, काही लिंक लागाना आणि आपले शेतकरी परेशान आहे. आता तुमच्याकडे काय भाव मागतात ते बी कमेंटमध्ये सांगा की बुवा काय भाव मोसंबी तुमच्याकडे आहे आणि काय भाव मागतात हे पण सांगा. कारण विषय कसा आहे मित्र, आपण लाईव्ह येणं त्याच्यातून काहीतरी आपल्याला फायदे झाला पाहिजे, आहे की नाही. आपण शेतकरी ह्या दृष्टीतून काही विषय घ्यायचे असतात. लाईव्ह येऊन उगं त्या राजकारणावर गप्पा हाणूस तर आपल्या शेती बाबतीत बोललं तर थोडंफार आपल्याला तुमच्याकडून आपल्याकडून आपल्याकडून तुम्हाला, तुमच्याकडून मला काहीतरी वेगळी माहिती मिळते, आहे की नाही. त्याच्यामधून त्यासाठी आपण लाईव्ह येण्याचा उद्देश हा असतो. नाही ते उगाच उगाच कुंकडं बी भरडायचं काही अर्थ नाही त्या गोष्टीला, आहे की नाही. निव्वळच आपले चॅनल चालायसाठी, त्या चॅनलवर सबस्क्रायबर होण्यासाठी, तर ते दृष्टिकोन आपला नाही मित्रांनो. आपलं कसं की बा शेतीच्या माध्यमातून एकूणाला देवाणघेवाण झाली पाहिजे, तुमच्याकडचे विचार शेतीमधले आपल्याला समजले पाहिजे, आहे का नाही. असं म्हणजे हे महत्वाचं आहे. जसं आपण आता मोसंबीचं भावाचं टाकलं, आता हा भाव जर तुमच्याकडे काय आहे तर तो आम्हाला जर समजला तर आम्ही व्यापाऱ्याला तशा पद्धतीनं भाव मागू शकतो, बोलू शकतो. जसं आमच्याकडचा भाव जर तुम्हाला समजला तर तुम्ही तुमच्याकडे आलेल्या व्यापाऱ्याला सांगू शकता, यार तिकडे एवढा भाव चालू आहे, आहे की नाही. मग माणूस सहज बोलतो ना की माहिती असली, माहिती नसली की मग माणूस म्हणतो चला आता काय भाऊ, आता भाव व्यापारी जर म्हणला 25, मग आपल्याला माहित नसतं की बुवा आज काय भाव चालू आहे. व्यापारी कसे कधी बी येतात आपल्या शेतामध्ये त्यावेळेस सौद्याला, पण आपण कसं मग 2-3 दिवसापूर्वीचं मार्केट पाहून सौदे होतात, आजचा सौदा आपल्याला काही माहीत राहत नाही. मग अशा गोष्टी. आणि मोसंबीचं नियोजन आहे आंब्या मालाचं, परत मोसंबीचं म्हणजे खूप काही असतं मित्रांनो. मोसंबी बगीचे असे क्षेत्र आहे मोसंबीचं की त्याच्यात काय सगळ्यांना लावले म्हणजे सगळे लोक त्याच्यात सक्सेस होत नाही मोसंबीमध्ये. काही लोक गळीच्या.